नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या परभणी. दयावान सरकार परभणी जिल्हाध्यक्ष रघुवीर सिंग टाक भाई यांचा वाढदिवस परभणीत जल्लोषात साजरा. संपूर्ण महाराष्ट्रात नो निषेध, नो निवेदन, नो निषेध, फैसला ऑन the spot या पद्धतीने कार्य करणारे सामाजिक संघटना दयावान सरकार महाराष्ट्रात परभणी जिल्हाध्यक्ष रघुवीर सिंग भाई टाक यांचा वाढदिवस परभणी जिल्हा संपर्क कार्यालय, ITI corner, doctor Ambedkar Nagar, Jintur road, Parbhani येथे जिल्हा कार्याध्यक्ष प्रमोद आंभोरे व मित्रमंडळाने आयोजित केला होता. हा वाढदिवस फटाक्याच्या आतिषबाजीत बँड वाजून मोठ्या जल्लोषात दिनांक 20 ऑगस्ट रोजी साजरा करण्यात आला आहे. दयावान सरकार संदीपभाई निकुंभ यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून विविध पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या आहेत. यावेळी सामाजिक कार्यकर्ते कैलास पतंगे यांची परभणी शहर अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. तसेच पत्रकार संघटकपदी हरजीत सिंग बावरी, पत्रकार सल्लागारपदी शेख इसाक, प्रशांत वाटोरे यांची निवड करण्यात आली आहे. तसेच अनेकांनी दयावान सरकारमध्ये प्रवेश केला आहे. यावेळी दयावान सरकारचे मराठवाडा अध्यक्ष संदीपभाई गायकवाड, परभणी जिल्हा कार्याध्यक्ष प्रमोद आंभोरे, महिला जिल्हाध्यक्षा उषाताई पंचांगे, माथाडी जिल्हाध्यक्ष रमेश घनगाव, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख अझरभाई, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे राज्य संघटक तथा संपर्क प्रसिद्धी प्रमुख भगीरथजी बद्दर, जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, लखनभाऊ जामकर, संदीप वायवळ, कलीमभाई, अक्षय नंद, फारुख लाला, दिनेश खिल्लारे, दयावान सरकार व समाजहित अभियान पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राज्याचे दबंग तडफदार नेतृत्व, आमचे मार्गदर्शक आदरणीय संस्थापक अध्यक्ष संदीपभाई निकुम यांचं काळीज परभणी जिल्ह्यामध्ये, त्या परभणी जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभर ज्यांचं नाव आहे, गोरगरिबांना न्याय देण्यासाठी तसेच फसवणूकग्रस्त अन्यायग्रस्त लोकांना नो निषेध नो निवेदन फैसला ऑन the spot पद्धतीनं न्याय देणारे आमचे मार्गदर्शक आदरणीय रघुवीर सिंग भाई टाक यांचा आज आपण इथं वाढदिवस साजरा करत आहोत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज इथं लोक स्वतंत्र पत्रकार महासंघाच्या वतीनं सर्वप्रथम त्यांना हार घालण्यात आलेला आहे. तरी मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तरी मी आपल्या दयावान सरकार महाराष्ट्र राज्य इथं उपस्थित असलेले मराठवाडा अध्यक्ष आदरणीय संजयभाई गायकवाड, तसेच आदरणीय जिल्हा अध्यक्ष महिला आदरणीय उषाताई पंचांगे आणि नुकतेच नियुक्त होणारे आपले माथाडीचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय रमेशभाई धनगाव या सर्वांना अशी विनंती करतो. आणि आमचे रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा अध्यक्ष तसेच लोक स्वतंत्र पत्रकार महासंघाचे जिल्हा अध्यक्ष दिलीपजी बनकर, मराठवाडा अध्यक्ष तथा संपर्क प्रमुख आमचे भगीरथजी बद्दर सर व इथं उपस्थित आमचे शेख सरफराज सर, फारुख लाला आणि
समस्त मित्रमंडळी
आमचे भावी नगरसेवक ते पतंगे साहेब, कैलासभाऊ पतंगे आणि इसाकभाई आणि रुग्णसेवक ब्लड राजा ग्रुपच्या मार्फत गोरगरिबांना न्याय देण्याचं किंवा मदत करण्याचं काम करणारे आमचे लखनभाऊ जामकर आणि तो उपस्थित सर्वांची मी नावं घ्यायची इच्छा आहे पण वेळ कमी आहे. मी सर्वांच्या वतीने आदरणीय आमचे रघुवीर सिंग भाई टाक यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना पुष्पहार घालून त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांना निरोगी दीर्घायुष्याची कामना करतो. हात लावा. वाजवा सर.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.